कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. भोस्ते घाटातील महामार्गावरती ऑइलचा थर कायम, प्रशासनाच्या दिरंगाईमुळे अपघात वाढले, अनेक दुचाकींचा घसरून अपघात. संपूर्ण कोकणात अवकाळी पावसाचा कहर, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, पावसासोबत रानडुकरांचे देखील ओढावले संकट. विमा कंपनीच्या मॅनेजरचा घृणास्पद प्रकार, महिलांचे अश्लील चित्रीकरण करून खंडणी, पत्नीच्या मदतीने अत्याचाराचे चित्रीकरण, आठ लाखांची उकळली खंडणी. आणि रेड्डी खून प्रकरणातील आरोपी कणकवलीत, तिन्ही आरोपींना न्यायालयात हजर करणार, पोलीस कोठडीची मागणी करण्याची शक्यता. आता पाहूया सविस्तर वृत्त. काल दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटाच्या पायथ्याशी ट्रेलरचा विचित्र अपघात झाला. या अपघातामध्ये ट्रेलर पलटी होऊन चार वाहनांना ठोकर दिली. यात तीन जण जखमी झाले. त्या ट्रेलरवरती असणारे ऑइलचे कंटेनर डॅमेज होऊन त्यातून मोठ्या प्रमाणावरती ऑइल संपूर्ण महामार्गावरती पसरले. संपूर्ण एक दिवस उलटून देखील रस्ता प्रशासनाने सांडलेले ऑइल क्लिअर केलेले नाहीये. परिणामी आता या मार्गावरती दुचाकीस्वार घसरून अपघात होऊ लागलेले आहेत.
हे अपघात इथे काहीतरी अं, पाण्यानं धुवून तरी काढलं पाहिजे. आणि इथे आत- आत्ता जवळजवळ दोन्ही साईडला जवळजवळ तीन तीन चार चार किलोमीटरला हा ऑइल सांडलं आहे. भरण्या स्टॉपपासून इकडे पूर्ण घाटापर्यंत. आता या जागेवरती जवळजवळ आठ ते दहा गाड्या पडल्या, टू व्हीलर स्लिप झाल्यात.
तुम्ही पण पडला?
हां, मी पण पडले, मला पण इथे थोडं लागलं, थोडं पायाला लागले.
कुठे कुठे लागलाय?
खेड तालुक्यातील ऐनवरे येथील शेतकरी सध्या मोठ्या संकटात सापडले आहेत. रानडुकरांच्या हल्ल्यामुळे त्यांच्या भात शेतीचे मोठे नुकसान झालेले आहे. आधीच संततधार पावसामुळे भात शेती पूर्णपणे चिखलात रुतलेली होती. त्यातच आता रानडुकरांनी उरलेल्या पिकांची अक्षरशः मळणी केलेली आहे. ऐनवरे येथील शेतकरी सुरेश दगडू पोफळकर यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचे वर्षभराचे कष्ट अवघ्या काही रात्रीत मातीमोल झाले आहेत. ऐनवरे, कुळवंडी, तिसंगी, माणी, सवेणी आणि हेदली या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना या नुकसानीचा मोठा फटका बसलेला आहे. भातशेती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली असतानाही कृषी विभाग आणि वन विभागाचा एकही अधिकारी अद्याप पाहणीसाठी फिरकलेला नाहीये, असा शेतकऱ्यांचा संतप्त प्रश्न आहे. हे विभाग खरंच अस्तित्वात आहेत की नाही असा प्रश्नच लोकांना पडला आहे. प्रशासनाने या गंभीर परिस्थितीची तातडीने दखल घेऊन नुकसानीची पाहणी करावी आणि शेतकऱ्यांना भरपाई देऊन दिलासा द्यावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
रायगड जिल्ह्याला अवकाळी पावसाचा मोठा फटका बसलेला आहे. जिल्ह्यात सर्वच तालुक्यांमध्ये भात शेतीचं मोठं नुकसान झालं असून तळा परिसरातही शेतकरी संकटात सापडलेले आहेत. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आज पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह तळा तालुक्यातील नुकसानग्रस्त भागाला भेटी दिल्या आहेत. त्यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन त्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांनी आपलं दुःख आणि आक्रोश व्यक्त करत पावसामुळे झालेलं नुकसान कथन केलंय. त्यानंतर रवींद्र चव्हाण यांनी तळा तहसीलदार स्वाती पाटील यांना निवेदन दिलं. तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयांची सरसकट भरपाई मिळावी अशी मागणी यावेळी केली आहे. अवकाळी पावसामुळे आधीच आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना या मागणीमुळे तात्काळ मदत मिळण्याची अपेक्षा आहे.
आज आमदार खासदार कोण इकडे आलाच नाही आमच्याकडं विचारपूस करायला. आणि काय आम्ही करणार या दशाना झालेल्या शेतामध्ये? काय कायच नाही राहिला. बघा काय राहिलाय, काय काय करायचा, कसा पोट भरायचा, काय तुम्हाला सांगायचा. आमची ही व्यथा तुमच्यापर्यंत गेली पण सरकारपर्यंत पोचवा.
महाराष्ट्राचे भाताचे कोठार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रायगड जिल्ह्याला सध्या निसर्गाच्या लहरीपणाचा मोठा फटका बसलेला आहे. मान्सून हंगाम संपल्यानंतरही जिल्ह्यासह विशेषतः माणगाव तालुक्यात अवकाळी पावसाने हाहाकार माजवलेला आहे. वादळी वाऱ्यासह कोसळलेल्या या पावसामुळे भातशेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. काढणीला आलेल्या भाताची रोपे शेतातच झोपून गेली असून त्यांना आता अंकुर फुटू लागले आहेत, ज्यामुळे शेतकरी पुरते हवालदिल झाले आहेत. या गंभीर परिस्थितीमुळे माणगाव तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने शेतकऱ्यांसाठी पुढाकार घेतला आहे. तालुका प्रमुख प्रभाकर ढेपे यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी एकोणतीस ऑक्टोबर रोजी माणगाव तहसीलदार दशरथ काळे यांना निवेदन दिले. या निवेदनात अवकाळी पाऊस आणि रानडुकरे तसेच अन्य जंगली प्राण्यांमुळे झालेल्या नुकसानीचे त्वरित पंचनामे करून बाधित शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत देण्याची मागणी करण्यात आलेली आहे.
या अवकाळी पावसामुळे आमच्याकडे आपल्या पूर्ण रायगड जिल्ह्यात सगळीकडे जास्त नुकसान झालेलं आहे. आज अवकाळी पाऊस पडल्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचे खूप हाल झालेले आहे. आज रायगड जिल्हा बोलतो तर आपण एक भाताचं, आपण महाराष्ट्रामध्ये भाताचं कुठं रोखलं जायचं. आजची परिस्थिती ते पाऊस कधी पडतोय, आपला शेतकरी नुकसानी होतोय आणि त्याच्यामुळं प्रत्येक वेळी आपला शेतकरी भरडला जातो. राज्यकर्ते आज जे आहेत ते पूर्णपणे गेंड्याच्या कात्रीत झालेले आहेत. शासनाने कधीच आपल्याकडे कोणत्याही प्रकारे लक्ष दिलं नाही. आज फक्त त्यांचं एवढंच लक्ष आहे की कोण पालकमंत्री होतोय होतोय कोण काय होतोय यांच्यावर चालले, परंतु आपल्या शेतकऱ्यांकडे कोणत्या प्रकारे लक्ष नाही. तर आम्ही आज पक्षाच्या वतीने सर्व आमचे नगरसेवक तालुक्यातील आमचे मधुकर गाडकर साहेब असतील, सर्व आम्ही सर्व शिवसैनिक आपण आम्ही हजर आलेलो आहोत. आणि साहेबांना निवेदन मार्फत सांगितलेलं आहे की आपण आज शिवसेनेमार्फत आपण आपले निवेदन देत आहोत. भविष्यात याचा विचार करून आम्हाला योग्य तो न्याय देऊन आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना लवकर लवकर शंभर टक्के पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी.
अलिबाग तालुक्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. गेल्या काही दिवसात विशेषतः सव्वीस ते अठ्ठावीस सप्टेंबर आणि एकवीस ते अठ्ठावीस ऑक्टोबर या कालावधीमध्ये झालेल्या वादळी पावसामुळे भात शेती आणि सुपारी बागांना मोठा फटका बसलेला आहे. तयार झालेले भात पीक पाण्यात पूर्णपणे आडवे पडले असून कणसे मोडून गेलेली आहेत. अनेक शेतकऱ्यांनी कापणी करून ठेवलेल्या भाताचेही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे. अलिबाग तालुक्यातील बहुतांश शेतकरी वर्षातून एकदाच भात उत्पन्न करतात. त्यामुळे या नुकसानीमुळे त्यांच्यावरती आर्थिक संकटाची आणि उपासमाराची वेळ आलेली आहे. चौल, रेवदंडा, नागाव परिसरातील सुपारी उत्पादकही यामुळे हवालदिल झालेले आहेत.
आज अ, अलिबाग तालुक्यातून जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही आज एक निवेदन घेऊन आलेलो आहोत. अवकाळी पावसामुळे संपूर्ण तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्याचे सध्या पंचनामे करण्याचं काम चालू केलेलं आहे अशी फक्त ऐकीव माहिती आहे, परंतु प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन कोणत्याही प्रकारचा वस्तुस्थितीदर्शक पंचनामा केला जात नाही आणि म्हणून शेतकरी कामगार पक्षाने सरसकट पंचनामे करावे अशी मागणी घेऊन आज जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही आलेलो आहोत. जिल्हाधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की तुमची सरसकट पंचनाम्यांची जी मागणी आहे आणि नुकसान भरपाईची ती आम्ही शासन दरबारी कळवण्याचं काम करणार आहोत असं त्यांनी आश्वासित केले.
तुम्ही यावेळेस पाहिलं की अगदी दि- ऐन दिवाळीत मुसळधार असा पाऊस आणि वादळ झाला, त्याच्यात शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. रायगडसह अखंड महाराष्ट्रात त्यांचं नुकसान झालं. आमचे नेते आणि पक्ष संघटनेकडनं आमची मागणी आहे की या सगळ्या शेतकऱ्यांना सरसकट पंचनामे झाले पाहिजे आणि त्वरित नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि नुस-, नुकसान भरपाई फक्त अनाऊन्स न होता ते पैसे शेतकऱ्यांना ल-, त्यांच्या खात्यात लगेच मिळाले पाहिजे, ही शेका पक्षाने मागणी केली आहे.
शेतकरी कामगार पक्षाची खऱ्या अर्थाने खरी मागणी ही आहे की जे शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने भात शेती, जे आमच्या महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये एकमेव पीक आहे, त्या एकाच पिकावर आम्हाला शेता शेतीच्या पिकावर भात शेतीच्या पिकावर उपजीविका करावी लागते, दुसरं उत्पन्नाचं साधन नाही. म्हणून ही अतिशय गांभीर्याची गोष्ट म्हणून आमचे नेते भाई जयंतभाई पाटील यांनी स्वतंत्र मुलाखत घेऊन सरसकट पंचनामे करण्याची मागणी केलेली आहे. आज आमच्या नेत्या चिवता यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही आमच्यासोबत मानसीताई होते, गौतम शेठ होते, परेश शेठ देशमुख होते, आम्ही सगळे शे-, आमचे तालुका चिटणीस सुरेश शेठ घरत होते. आम्ही सगळ्यांनी शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. खरं म्हणजे ते मीटिंगमध्ये असताना सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन ते बाहेर आले आणि आमच्या नेत्यांसोबत आमच्यासोबत चर्चा केली. आम्हाला समाधानकारक असं उत्तर त्यांनी दिलेलं आहे की सगळ्या शेतकऱ्यांचे पंचनामे होतील, सरसकट पंचनामे करायचे आम्ही प्रयत्न करू आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई कशी मिळेल यासाठी रायगड जिल्हाधिकारी म्हणून मी विशेष प्रयत्न करेन असे त्यांनी सांगितले.
कॉर्पोरेट जगतातील उच्च पदावरती काम करणाऱ्या एका नराधमाने महिलांवरती लैंगिक अत्याचार करून त्यांचे अश्लील व्हिडिओ बनवून लाखो रुपयांची खंडणी उकळल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आलेला आहे. आरोपीचे नाव प्रदीप नरळे, वय वर्ष चौतीस असून तो अंधेरी येथील विमा कंपनीत शाखा व्यवस्थापक होता. ऑनलाईन मीटिंग दरम्यान त्याची ओळख नागपूर शाखेतील एका महिला कर्मचाऱ्याशी झाली. त्यानंतर कामाच्या निमित्ताने दोघांची भेट वाढली. महिला मुंबईत आल्यानंतर नरळ याने तिला पनवेल येथील घरी बोलावले आणि पत्नी रेणुका हिच्या मदतीने गुंगीकारक औषध देऊन तिच्यावरती बलात्कार केला. एवढंच नाही तर त्या घटनेचे व्हिडिओ चित्रीकरण करून धमकी देत तिच्याकडून तब्बल आठ लाख अकरा हजार रुपयांची खंडणी वसूल केली. अखेर पीडितेने धैर्य दाखवत पोलिसात तक्रार केली. पनवेल शहर पोलिसांनी नराधम प्रदीप नरळे याला अटक केली आहे, तर त्याची पत्नी आणि भाऊ अद्याप फरार आहेत. कणकवलीतील श्रीनिवास रेड्डी खून प्रकरणी एक मोठी update समोर आलेली आहे. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या तिन्ही आरोपींना काल रात्री उशिरा कणकवली पोलीस ठाण्यात आणण्यात आले. त्रेपन्न वर्षीय श्रीनिवास रेड्डी यांच्या हत्येने जिल्ह्यात एकच खळबळ उडवून दिली होती. पोलिसांनी वेगाने तपास करत या प्रकरणाचा छडा लावला आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये सुभाष सुब्बारयप्पा यस, नरसिंहा नारायण स्वामी मूर्ती आणि मधुसूदन सिद्धप्पा तोकला यांचा समावेश आहे. हे तिघेही बेंगलोर, कर्नाटक येथील रहिवासी आहेत. आज दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास या तिन्ही आरोपींना कणकवली न्यायालयात हजर करण्यात आले. आता आपण पाहणार आहोत एक खास बातमी जी आपल्याला आपल्या गौरवशाली इतिहासाची आठवण करून देईल. वरचा फगर वठार येथे स्वस्तिक प्रतिष्ठानने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे प्रतीक असलेल्या पन्हाळा किल्ल्याची भव्य प्रतिकृती उभारलेली आहे, जी केवळ एक कलाकृती नाही तर तो मराठ्यांच्या पराक्रमाचा, धैर्याचा आणि अभिमानाचा एक जिवंत अनुभव आहे. पन्हाळा किल्ला मराठ्यांच्या शौर्यगाथेतील एक महत्त्वाचा अध्याय. याच किल्ल्यावरून महाराजांनी अनेक महत्त्वाच्या मोहिमा आखल्या होत्या. पावनखिंडाची अमरगाथा आजही आपल्या मनात देशभक्तीची ज्योत प्रज्वलित करते. याच इतिहासाची प्रेरणा घेऊन स्वस्तिक प्रतिष्ठानने ही कलाकृती साकारली आहे. इतिहास केवळ वाचायचा नाही तर तो अनुभवायचा आणि जपायचा असतो, हा संदेश यातून दिला गेला. या मुलांच्या या स्तुत्य उपक्रमाची दखल घेत श्री नितीन जाधव यांच्यासह प्रभाग क्रमांक एक मधील भाजप पदाधिकाऱ्यांनी त्यांची भेट घेतली. त्यांनी या मुलांना सन्मानित केले आणि त्यांच्या किल्ला बनवण्याच्या कलेचे, चिकाटीचे तसेच ऐतिहासिक वारसा जपणाऱ्या विचारांचे कौतुक केले. त्यातून नवीन पिढीला प्रेरणा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
मुंबईमध्ये एक नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे निवडणूक आयोगाच्या विरोधात भव्य महामोर्चा काढण्यात येणार आहे. या महामोर्चासाठी मनसेने जोरदार तयारी सुरू केली असून मोठ्या संख्येने नागरिकांना सहभागी करून घेण्याचे आवाहन केले जात आहे. याच मोहिमेचा एक भाग म्हणून काल वाशी रेल्वे स्थानकाबाहेर मनसेच्या वतीने पत्रक वाटण्यात आले. यावेळी मनसेचे प्रवक्ते गजानन काळे स्वतः उपस्थित होते. त्यांनी नागरिकांना एक नोव्हेंबरच्या या महत्त्वपूर्ण मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. निवडणूक आयोगाच्या काही अन्यायकारक निर्णयांविरोधात आवाज उठवण्यासाठी हा मोर्चा अत्यंत महत्त्वाचा ठरणार असल्याचे काळे यांनी सांगितले आहे. या पत्रक वाटप प्रसंगी मनसेचे अनेक कार्यकर्तेही उपस्थित होते. त्यांनी नागरिकांशी संवाद साधत मोर्चाची माहिती दिली. मनसेच्या या आंदोलनाला व्यापक पाठिंबा मिळत असून एक नोव्हेंबर रोजी मुंबईत निघणाऱ्या या महामोर्चामध्ये हजारो नागरिक सहभागी होतील असा विश्वास मनसे पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये मनसेचा हा एल्गार आता अधिक तीव्र होताना दिसत आहे.
एक नोव्हेंबरला महाराष्ट्र नवनिर्माण सेना सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष, विरोधी पक्ष यांचा ह्या देशातला पहिला मोर्चा निवडणूक आयोगावरचा हा वा आपल्या चर्चगेट फॅशन स्ट्रीट येथून संपन्न होणार आहे. त्या खऱ्या मतदारांचा मोर्चा आणि त्या खऱ्या मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबईच्या वतीने आज आम्ही वाशी रेल्वे स्टेशनला जमलोय. पॅम्पलेट्स पत्रकाच्या माध्यमातून ठिकठिकाणी चौकसभा घेऊन आणि नवी मुंबईतील सर्व रेल्वे स्टेशन आणि चौकात छोट्या छोट्या सभा आणि पत्रकाच्या माध्यमातून आम्ही जनजागृती करणार आहोत. आणि आज वाशी स्टेशनला आम्ही जनजागृती केली. सर्व खऱ्या मतदारांनी या मोर्चाला यावं आणि हा मोर्चा यशस्वी करावा असं आवाहन मनसेच्या वतीने आम्ही करतोय.
यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.